नमस्कार, मी किशोर पाटील. तुम्ही पाहत आहात KS news. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तसे फळ देतो रे ईश्वर. मंडळी, हे अनंत पाटील यांनी लिहिलेलं आणि प्रल्हाद शिंदे यांचं हे गाजलेलं गीत मला आज नेमकं का आठवलं ते तुमच्या लक्षात आलं असेल, कारण तुम्ही थंबनेल बघितलं असेल. मंडळी, जे पेरलं तेच उगवणार, जे काल तुम्ही केलं तेच तुम्हाला उद्या भोगावं लागणार. मंडळी, पापाची परतफेड करायला आकाश, पाताळ, स्वर्ग किंवा नरकात कुठेही जावं लागत नाही. पाही पाहीचा हिशोब इथेच चुकता करावा लागतो, याच धर्तीवर, याच पृथ्वीवर, याच जागेवर. आणि हा हिशोब देताना पहिल्याच आकड्यापासून आपली उलटी गिनती सुरू होत असते, हे लक्षात घ्या. हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे आणि हाच निसर्गाचा नियमित नियम असतो. अखेर तो प्रत्येकाला मान्य देखील करावाच लागतो मंडळी. आणि अशी कितीतरी उदाहरणे आपण यापूर्वी राजकीय क्षेत्रात या राजकारणातून बघितली आहेत. मंडळी, एक दिवस हत्तीवरी मिरवीत त्या नवऱ्यापरी, एक दिवस हत्तीवरी मिरवीत त्या नवऱ्यापरी, एक दिवस मीठ भाकरी दारी मागतो. अर्थात यांना मीठ भाकर वगैरे मागावी लागणार नाही हो, असं काही ह्यांच्या बाबतीत घडणार नाही, कारण ह्यांनी अनंतकाळ पिढ्यानपिढ्यांसाठी सोन्या चांदीच्या भाकरी आधी स्थापून ठेवल्या आहेत आणि त्या सुरक्षित आहेत. त्यामुळे एवढी काळजी करण्याचं कारण नाही यांच्यासाठी. असो मंडळी, ज्या 40 आमदारांना घेऊन एकनाथ शिंदेंनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, बाळासाहेबांनी जन्माला घातलेली शिवसेना फोडली, त्या 40 आमदारांपैकी जवळपास निम्मे आमदार एकनाथ भाऊंना अनाथ करून जाणार. हे भाकीत कोणी केलं हे ऐकण्यासाठी तयार व्हा. असं जास्त तसंच घडलं तर मग एकनाथ शिंदेंचं नेमकं काय होणार हा प्रश्न मला जसा पडला ना मंडळी, तसाच प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडला असेल हे निश्चित आहे. या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला उत्तमभूत सर्वच्या सर्व लक्षात येईल, पिक्चर एकदम क्लिअर होईल मंडळी. नमस्कार, मी किशोर पाटील, आपण पाहत आहात KS news. मित्रांनो, आज ही बातमी कुठल्याही सूत्रांकडून आली नाही हे लक्षात घ्या. कुठल्याही आतल्या गोठातून वगैरे ही बातमी पसरवली नाही, जन्मली नाही. ही बातमी दिली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत प्रवक्त्या सुषमा अंधारेताई यांनी. मंडळी, शिंदे गटातील सर्वात सर्वात आधी एक लक्षात घ्या, शिंदे गटातील सर्वात आधी एक नाव तुम्ही लक्षात घ्या, ते नाव आहे एकनाथ शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांचं. एकनाथ शिंदे यांच्यासोबत जेवढे आमदार हल्ली आहेत त्यापैकी सर्वात प्रभावी आणि कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्व म्हणजे उद्योगमंत्री उदय सामंत. वेगवेगळ्या कारणांवरून किंवा कार्यक्रमांच्या माध्यमातून उदय सामंत यांचा अलीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी वारंवार संपर्क का होतो आहे? दाल में कुछ काला है कि पूरी दाल ही काली है? एक नया पिक्चर आने वाला है, शिंदे गट फूटने वाला है, फडणवीस आणि उदय सामंत यांच्यामध्ये नेमकी खिचडी कशी शिजते आहे ते आज आपण बघायला पाहिजे. आवर्जून हा व्हिडिओ पाहायला पाहिजे शेवटपर्यंत. आणि याच फडणवीस आणि उदय सामंत यांच्यामधील भेटीघाटी जर लक्षात घेतल्या तर चित्र पुढे स्पष्ट झाल्यासारखं तुम्हाला दिसणार आहे. मंडळी, उदय सामंत यांची आपल्या मतदारसंघात हळूहळू स्वतःची अतिशय घट्ट पकड होत चालली आहे. मंडळी, आपल्याला माहिती असेल, ठाऊक असेल, यापूर्वी महाराष्ट्रात किंवा देशाच्या पातळीवर राजकीय क्षेत्रात जेव्हा जेव्हा भूकंप आले, जेव्हा जेव्हा पक्षफोड्या झाल्या, त्या पक्षफोड्या काहीतरी प्रलोभन दिल्याशिवाय होत नसते, शक्यच नाही. एकनाथ शिंदेंनी बंड केलं तेव्हा 50 खोक्यांच्या चर्चा महाराष्ट्रभरात गाजल्या होत्या. आजही तो नारा आहे, 50 खोके एकदम ओके. त्यामुळे उदय सामंत यांना फडणवीसांकडून उपमुख्यमंत्री पदाचं प्रलोभन दिलं गेलं आहे का, तर उत्तर अंधारे ताईंनीच दिलं काही दिवसांपूर्वी अशा प्रकारे. सुषमाअंधारे स्पष्टपणे जाहीर बोलून गेल्या, उदय सामंत यांच्या उपमुख्यमंत्री पदासाठी माझ्या शुभेच्छा आहेत, त्यांचं अभिनंदन, अशा प्रकारे सुषमाअंधारे यांनी जाहीर वक्तव्य केलं. अर्थात अंधारांचं हे वक्तव्य उपहासात्मक जरी असलं मंडळी, तरी एकनाथ शिंदेंच्यावर हा अप्रत्यक्षपणे टोलागणी लगावला आहे आणि हा अंदाज देखील व्हायरल केला आहे. मंडळी, एक लक्षात घ्या, ज्या ठिकाणी अनैतिक मार्गाने कोणी आपल्या प्रगतीची वाट शोधत असेल तर मुळात ती वाटच चुकीची असते, हे आपल्याला ठाऊक आहे. अनेकदा अशा घटना राजकीय क्षेत्रात घडलेल्या आहेत, परंतु या चुकीच्या वाटेचा भविष्यात चांगला वाईट काय परिणाम होईल याची तीळ मात्र तमा त्या वाटसरू व्यक्तीला नसते. परंतु चुकलेल्या वाटसरूला भविष्यात काय भोगावं लागेल हे तुमच्या आमच्यासारख्या अगदी सामान्यातल्या सामान्य नागरिकांना, राजकीय विश्लेषकांना असेल किंवा काही मार्गदर्शकांना, काही पत्रकारांना मात्र याबद्दलची अचूक माहिती असते. भारतीय जनता पार्टीचा मंडळी, तुम्ही आजपर्यंतचा यापूर्वीचा इतिहास बघा, तुम्हाला अशी शेकडो उदाहरणं देता येतील. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे गायब, लापता, एकनाथ खडसे बेपत्ता, सुधीर मुनगेवारांना आपल्याच पक्षात बंदिस्त करून ठेवलं आहे, कैद करून ठेवलं, धनंजय मुंडेंना जनमानसात फिरण्या इतपत देखील ठेवलं नाही, पंकजा मुंडेंना फार काही महत्त्व पक्षात मिळत नाही, अशी आणखी कित्येक उदाहरणं आहेत, बरीच नावं आहेत. आणि एवढी जरी आज तुर्तास नावं तुम्हाला सांगितली तरी तुमच्या भागडपोथी लक्षात येईल. भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत ज्यांचा ज्यांचा वापर यूज अँड थ्रो करण्याचा प्रयत्न केला त्यातली ही अग्रगण्य नावं आहेत यूज अँड थ्रो. आणि आता पुढे नंबर आहे एकनाथ शिंदे यांचा. खरंच नंबर आहे का बघा मंडळी, सुषमाअंधारे यांनी जे भाकीत केलं, जे भविष्य वर्तवलं, ते जर का खरं ठरलं तर एकनाथ शिंदेची नेमकी कशी अडचण होईल, कशा प्रकारे गोची होईल किंवा एकनाथ शिंदे आणखी कोणता पत्ता फेकतील का किंवा कोणती नवी चाल खेळतील का, ते आता येणारा काळ ठरवेल. पण तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. असं मंडळी, तुर्तास थांबतो. आपण यावर नेमका काय विचार करता, कसं बघता या प्रकरणाकडे ते कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्की सांगा, लिहा. आपल्या कमेंट्स वाचूनच आपले अंदाज आणि आपले स्थायी विचार, स्थायी स्वभाव आमच्यापर्यंत पोहोचतो आणि आम्हाला सर्व कळतं. मंडळी, कमेंट करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मंडळी, आपण महाराष्ट्रातील कुठल्या परिसरात राहतात ते नक्कीच नमूद करा. आम्ही आपल्या कमेंट्स दररोज वाचत असतो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.